की युवक काँग्रेसचा अध्यक्ष जेव्हा मी झालो, पहिली मीटिंग मी सगळ्या पदाधिकाऱ्यांची, ज्याला आपण म्हणतो पदग्रहण समारंभ, तसा कार्यक्रम मुंबईला होता. माझ्या युवक काँग्रेसच्या काळामध्ये निवडणुकीतून अध्यक्षपद मिळायचं, म्हणून मी निवडून आलेल्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांना फोन करण्यासाठी माझ्या ज्या दोन चार महिला पदाधिकारी माझ्या टीममधल्या होत्या त्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही निवडून आलेल्या ह्या दोनशे जणी आहेत, त्या दोनशे जणींना तुम्ही फोन करा आणि उद्याच्या कार्यक्रमाला तुम्ही बोलवा. त्या दोनशे पैकी शंभर एक जणींना तर माहितीच नव्हतं का त्या निवडून आलेल्या आहेत. महिला द्यावा लागतात ना, त्याच्यात कोणाच तरी नावं दिलेले होते. पाच पन्नास जणींचे फोन तर त्यांच्या घरातल्या कोणत्या तरी दुसऱ्याच पुरुष माणसाने उचलले होते. पाच पन्नास जणींबरोबर संपर्क झाला, त्याच्यातून चार पाच जणी त्या बैठकीला आल्या. आणि त्याच दिवशी मी निश्चय केला की जोपर्यंत माझ्या कमिटीमध्ये तेहतीस टक्के महिला येत नाही तोपर्यंत मी अविरतपणे काम करत राहणार. आणि मला अभिमान आहे की तेहतीस टक्के महिला मुली या मी माझ्या कमिटीमध्ये आणू शकलो. मुलींना जर राजकारणात आणायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काय असेल तर त्यांच्यासाठी सुरक्षित असं वातावरण तयार करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. की कोणाच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय, कोणाच्या अध्यक्षतेखाली काम करताय, तुमच्या घरच्यांना, तुमच्या आईवडिलांना, तुमच्या पालकांना चिंता वाटली नाही पाहिजे असं वातावरण निर्माण करणं हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज होतं आणि ते मी केलं. आणि म्हणूनच माझ्याबरोबर मुर्दी मुली ज्या आहेत त्या अर्ध्या रात्रीसुद्धा आंदोलनांमध्ये भाग घेत होत्या आणि अर्ध्या रात्रीसुद्धा त्या माझ्याबरोबर काम करत होत्या. त्यांच्या पालकांना निश्चित खात्री होती की सत्यजित बरोबर आमची मुलगी जेव्हा जाते तेव्हा ती सुरक्षित आहे, तिच्या सुरक्षितेची काळजी मी घेणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज इथं मोठ्या प्रमाणावर मुली आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणावर काय जवळजवळ ऐंशी टक्के मुलीच आहेत. पन्नास टक्के आरक्षण तुम्हाला मिळालेलं आहे. मी आज कोणत्याही कॉलेजमध्ये गेलो हेमंत दादा, किंवा शाळेमध्ये गेलो, तुम्ही पण फिरता मतदारसंघात चर्चा सका, दहावी आणि बारावीला पहिले आलेले मागच्या पाच वर्षातले नावं काढा, पाच पैकी चार मुली आहेत आणि एखादाच मुलगा कुठंतरी पहिला कसा बसा. ही वस्तुस्थिती आहे. तुमच्या कॉलेजला बघा, कुठेही बघा. मग मी अभ्यास केला की हे मुलं जातात कुठं? मुली जर एवढ्या पुढे चालल्यात तर आमचे मुलं जातात कुठं? तर आमच्या मुलांना गणपती करायचा आहे, आमच्या मुलांना नवरात्र करायची आहे, आमच्या मुलांना गावातले सगळे सगळे जे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. आणि म्हणून त्या नादामध्ये मुलं जे आहेत ते अकॅडमिक्समध्ये देखील मोठ्या प्रमाणावर मागं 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 चालताना दिसत आहेत आणि मुली मात्र पुढं पुढं चालल्यात. एका बाजूला मेरिटमध्ये पण मुली आणि दुसऱ्या बाजूला पन्नास टक्क्यात आरक्षण, असं म्हणलं तर पुरुषांच्या आरक्षणाची मागणी केल्याशिवाय आता गत्यंतर राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आणि ही परिस्थिती खरं तर सावित्रीबाई फुलेंना इथं गजाननजींनी अभि अभिवादन केलं. सावित्रीबाई फुलेंना ही संधी देणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंचं देखील आपण या निमित्ताने कौतुक केलं पाहिजे की महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाचं खरं तर एक निर्णय घेतला आणि तो घेत असताना ते कोणाच्या मार्फत करायचं म्हणून स्वतःच्या पत्नीला शिक्षिका करून सावित्रीबाईंच्या मार्फत त्यांनी मुलींच्या शिक्षणाची सोय केली. आज जर खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले असते आणि सावित्रीबाई असत्या तर त्यांचा ऊर हा अभिमानाने भरून आला असता की इतक्या मोठ्या संख्येने मुली आज सभागृहामध्ये येत आहेत आणि असे भाषणं या ठिकाणी करतायत.